गोदावरी नदी कोरडी पडल्यानं शेकडो गावांमध्ये पाणी टंचाई झालेली आहे. गोदाकाठच्या गावांमध्ये भीषण पाणी टंचाई झाली आहे. जनावरांच्या पाण्याचाही प्रश्न ऐरणीवर आलाय. तर ड्रोन कॅमेऱ्यातून गोदावरी नदीची भीषण दाहकता पाहायला मिळते आहे. गोदावरी कोरडी पडल्यानं जालन्यातील अनेक गावात भीषण पाणी टंचाई आलेली आहे. गोदावरी नदी कोरडी ठाक पडलेली आहे. गोदाकाठच्या शेकडो गावांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून गोदावरी नदीची ही भीषण दाहकता आपण पाहतोय. तर जालना जिल्ह्यातल्या अनेक गावांमधून गोदावरी नदी वाहते, त्यामुळे गोदाकाठचं गाव गोदावरी नदीच्या पाण्यावर अवलंबून आहेत. मात्र यंदा उन्हाच्या तीव्रतेमुळे गोदावरी कोरडी ठाक पडल्याचं पाहायला मिळत आहे. गोदाकाठच्या नागझरी, खामगाव, सावळेश्वर, पिंपळगाव, गंगावाडी, राक्षसभुवन, पांचाळेश्वर, शहागड, गोरीगंधारी, डोमलगाव, शाष्ट पिंपळगाव, बळेगाव यासह अनेक गावांमध्ये पाणी टंचाईचं संकट निर्माण झालंय. जायकवाडी धरणातून गोदावरी नदीत पाणी सोडण्यात यावं अशी मागणी गोदाकाठच्या ग्रामस्थांनी केली आहे. मात्र अद्याप पाणी सोडलं नसल्यानं आणखी तीव्र पाणी टंचाईचा सामना ग्रामस्थांना करावा लागणार आहे. गोदावरी कोरडी ठाक पडल्याचं हे ड्रोनच्या माध्यमातून दृश्य आपण पाहतोय. गोदाकाठच्या गावांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपण पाहतो गोदा नदीची.
तालुक्यातील 10-15 गावे, त्या गावांची अशी भीषण परिस्थिती आहे की त्या गावामध्ये ढोराला प्यायलाच काय, माणसाच्या शेतीला सुद्धा पाणी नाही आणि शेतीचे पूर्ण माल जळत आहेत. तरी बी शासनाने, जायकवाडी खात्याच्या अधिकाऱ्यांनी धरणात मुबलक पाणी असून सुद्धा पाणी सोडण्यास दिरंगाई करीत आहेत व 15 दिवसाच्या रोटेशन नंतर पाणी सोडणे म्हणत आहेत. 15 दिवसाच्या रोटेशन नंतर आमची अक्षरशः मरायची पाळी येईल, तरी बी याच्यावर गंभीर दखल घ्यायला यावी, नसता पुढील परिणामास अधिकारी जिम्मेदार राहतील.
Zee 24 Taas.